हे करायचं कारण उन्हाळा <laughs> हे मेन होतं आणि केस गळत होते ग जरा, त्यामुळे थोडेसे कट केले. माझ्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन मी म्हणले होते ना खूप वेळा त्याला. सो काल फंक्शन झाल्यावर मला लक्षात नाही आलं पटकन. बाहेर आल्यावर खूप गर्दीत होता, सगळे लोक त्याला कॉंग्रॅट्स करत होते वगैरे वगैरे. थोड्या वेळानं तो मला म्हणला कॉंग्रॅच्युलेशन कर ना मला. तर त्याच्या आयुष्यात फरक असा पडलाय की घरात आल्या आल्या मस्कारा. बरं, मस्काराला ऑप्शन नसतो, मस्कारा टेन्शन घ्यायलाच लावते तुला. 2 दिवस जरी घराच्या बाहेर आला तरी काय करते मस्कारा, व्हिडिओ कॉल लाव, व्हिडिओ कॉल. मस्कारा आल्याने प्रसादच्या आयुष्यात थोडा इमोशनल लेवलला फरक पडला असं मला वाटतं.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. परिनिर्वाण चित्रपटाची घोषणा झाली आहे. prasad oak मुख्य भूमिकेत आहे. prasad ओकची बायको माझ्यासोबत आहे. मंजिरी, कशी आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
मी खूप मस्त आहे आणि सगळीच चर्चा सुरू आहे, पण मंजिरीच्या साडीची विशेष चर्चा सुरू आहे सगळीकडे आणि तू फार सुंदर.
ओ thank you so much, thank you so much.
म्हणजे इतका Confidence कसा आला की आपण केस कट करूया? म्हणजे आम्ही लगेच स्टोरी टाकली की अरे मंजिरीचा नवीन लुक.
हा, ते जरा मला आवडतंच, असं काहीतरी करत राहायला आवडतं. आणि हे करायचं कारण उन्हाळा <laughs> हे मेन होतं आणि केस गळत होते ग जरा, त्यामुळे थोडेसे कट केले.
खूप मस्त. मी आता ना प्रसादचा इंटरव्ह्यू केला आणि मी प्रसादला विचारलं की तब्येतीच्या बाबतीत, म्हणजे प्रसाद बारीक होतो, जाड होतो, मध्येच बारीक होतो, मध्येच जाड होतो, सगळ्या भूमिका बघता किंवा पणशीकर करतोय तेव्हा थोडं वजन वाढवावं लागेल, धर्मवीर करताना वजन कमी करावं लागेल, या सगळ्यामध्ये बायको म्हणून किती काळजी वाटते? कारण का हेल्थ रिलेटेड ज्या गोष्टी असतात, कारण वजन वाढतंय, कमी होतंय, कधी कधी हेल्थवर परिणाम त्याचा होऊ शकतो. बायको म्हणून किती काळजी?
ऑफकोर्स काळजी वाटते मला. म्हणजे काय आहे आता तो त्याचा अविभाज्य घटक आहे की त्याला अमुक एका रोलसाठी वजन वाढवायचं आहे, म्हणजे ह्याला काही ऑप्शन नाही आहे. इनफॅक्ट हे करायलाच पाहिजे तरच आपण म्हणजे ते कलाकार म्हणून त्याला न्याय देतात असं वाटेल. पण काळजी मला 2 गोष्टींची असते, त्याचा कमी करायचा आणि वजन वाढवायचा मधला जो काळ असतो, म्हणजे आता कमी करायचं होऊन गेलंय आणि वाढवायला अजून वेळ आहे, हा जो मधला काळ आहे ही जास्त काळजी वाटते की ह्याच्यात बिनसलं ना गणित डाएट बिएट की मग गोंधळतो, त्याला ते रुळावर आणायला फार कष्ट पडतात मला. आणि सतत प्रसाद ऐक, हे नको खाऊ, हे नाही खायचंय तुला, तर की त्याचं मला आत्ता काही नाहीये ना, आत्ता काही रिकाम आहे ना मी, आता करू देत. सो हा मधला काळ जरा
पण त्याचा तुझ्या डाएटवर किती परिणाम होतो? म्हणजे घरात तुझ्या ह्याच्यावर?
नाही, शून्य. मी माझा माझा डाएट करते व्यवस्थित, त्याच्यामुळे असा काही परिणाम होत नाही. म्हणजे उलट झालाच तर माझ्यामुळे त्याच्यावर होतं. मी सलग 3 दिवस डाएटचं खाल्लं की त्याला जरा कसं तरी वाटतं, अरे एक दिवस तरी खाऊया आपण डाएटचं, असं म्हणून तो तरी करतो. हा,
पण कालच मंगेशकर पुरस्कार घरी आला आणि इतका मोठा दिवस ओक कुटुंबासाठी कसा सेलिब्रेट केलाय?
सेलिब्रेट म्हणजे आम्ही पुरस्कार घेऊन बाहेर आलो आणि ॲक्च्युली तो जेव्हा अनाऊन्स झाला, म्हणजे डिक्लेअर केलं त्यांनी, तो ते लेटर जे घरी आलं ते जानेवारी महिन्यात आलं. सो तेव्हाच आम्ही ते सेलिब्रेट केलं होतं घरात आमच्या आमच्यात हळूच. त्याच्यानंतर त्यांनी पोस्ट टाकली आणि मग ते सगळ्यांना कळलं. आता काल ते फंक्शन झालं, तर फंक्शन माझ्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन मी म्हणले होते ना खूप वेळा त्याला. सो काल फंक्शन झाल्यावर मला लक्षात नाही आलं पटकन. बाहेर आल्यावर खूप गर्दीत होता, सगळे लोक त्याला कॉंग्रॅट्स करत होते वगैरे वगैरे. थोड्या वेळानं तो मला म्हणला कॉंग्रॅच्युलेशन कर ना मला.
आणि मला असं लक्षात आलं, हो म्हणजे जानेवारीत केलं मी, नाही असं नाही, मग हे राहिलं बाबा, हे जरा थोडं माझं चुकलं, हो हो सॉरी सॉरी. मग मलाच गिल्ट वाटलं, मग मीच त्याला जेवायला घेऊन गेले आणि आम्ही डिनर केला. माझा मुलगा होता धाकटा काल बरोबर आमच्या, आम्ही तिघं जेवायला गेलो आणि मज्जा केली.
खूप मस्त. मला एक ना खूप वेगळा आणि हा शेवटचा प्रश्न विचारावासा वाटतो. आपल्या आयुष्यात जेव्हा एखादा पेट येतो तेव्हा आयुष्य अख्खं बदलतं, म्हणजे तुमचं डेली रुटीन पासून सगळं बदलतं, तुमचे इमोशन्स बदलतात प्रत्येक प्राण्याकडे बघा. जेव्हा मस्कारा घरी आली तेव्हापासून ते आतापर्यंत ते वर्ष फार लकी ठरलं तुमच्यासाठी. हे आपण फार लोक म्हणतील की काय एखादा कुत्रा घरी आला तर काय फरक पडतो, पण ज्याच्याकडे पेट आहे त्याला कळतं की तो घरी आल्यानंतर किती आयुष्य बदलतं. तर मंजिरीचं आयुष्य किंवा ओक कुटुंबाचं आयुष्य किती बदलतं?
मी सांगू तुला, माझं आयुष्य बदलण्यापेक्षा प्रसादचं बदललंय. कारण प्रसाद त्याची माझी दोन्ही मुलं लहान असताना ज्या पद्धतीने काम करत होता, 48-48 तास तो बाहेर असायचा, म्हणजे day night day night day night असं करून घरी यायचा. त्यामुळे त्याचा बराचसा मधला काळ मुलांच्या वाढीचा मिस झालाय. मुलांचे लाड करणं, मुलांना पॅम्पर करणं वगैरे, किंवा असं काही घडलं नाहीये त्याच्या आयुष्यात. अचानक काही वेळेला मुलं मोठीच पाहिली आहेत त्यांनी. त्याच्या आयुष्यात फरक असा पडलाय की घरात आल्या आल्या मस्कारा, बरं मस्काराला ऑप्शन नसतो, मस्कारा टेन्शन घ्यायलाच लावते तुला, ती अंगावरच येते ना. म्हणजे मुलं कशी थांब बाबा दमून आल्या आत्ता नको असं सांगितलं तर मस्कारा आमचं कोणाचंच ऐकत नाही, मस्कारा त्याच्या अंगावर, पण त्याला ते हवं असतं. म्हणजे 2 दिवस जरी घराच्या बाहेर आला तरी काय करते मस्कारा, व्हिडिओ कॉल लाव, व्हिडिओ कॉल. सो प्रसादच्या आयुष्यात हा फरक पडलेला मला जास्त आनंद वाटतो. मी कशी मुलांबरोबर होतेच, ऑफकोर्स मस्कारा वेगळं गणित आहे आणि हा म्हणजे बिईंग अ मॅन किंवा मुलींशी अटॅचमेंट असते, आपण म्हणतो ना वडिलांची मुलींशी अटॅचमेंट असते.
हो, पण अगदीच ते होतंय.
माझ्याकडे मुलगी नाही, 2च्या 2 मुलं <laughs> आणि हा तिसरा घरात. त्यामुळे मस्करा आल्याने प्रसादच्या आयुष्यात थोडा इमोशनल लेवलला फरक पडला असं मला वाटतं.
खूप मस्त. आणि हेही वर्ष तसंच जाऊ दे, ट्रॉफी सगळ्या ओक कुटुंबाकडे येऊ दे. Thank you so much Manjiri आणि all the very best.
Thank you so much, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.